मित्रांनो नमस्कार. आई वडील आपल्या मुलासाठी खरोखरच देवासारखे असतात. त्यांच्या त्यागाची, कष्टाची आणि प्रेमाची किंमत कोणीच करू शकत नाही. आज आपण अशाच एक हृदयस्पर्शी कथेच्या माध्यमातून पालकांचं हे महान प्रेम पाहणार आहोत. या कथेचा शेवट ऐकण्याआधी थांबू नका, कारण ती आपल्याला एक महत्त्वपूर्ण शिकवण देईल. एका लहानशा गावात एक जोडपं राहत होतं. त्यांच्या लग्नाला दहा दहा वर्षे होऊनही त्यांना मुलबाळ होत नव्हतं. त्यामुळे गावकरी त्यांना वांज म्हणून हिनवत असत. या उपमांचा परिणाम त्या दोघांच्या मनावर खोल झाला होता. ते दुकानं भरून रात्रंदिवस अश्रू गाळत असत. एके दिवशी दोघांनी ठरवलं की आता देवाच्या चरणी जाऊन आपल्या व्यथांची कथा सांगायची. देवाने आपली मागणी मान्य केली तरच आपलं दुःख संपेल. मग एका पवित्र दिवशी दोघे पती पत्नी देवासमोर हात जोडून बसले आणि विनंती करू लागले, हे भगवंता, आमच्या पदरात मुलाचं सुख दे. आम्ही तुझ्या समोर प्रार्थना करतोय. अनेक उपचार, अनेक प्रार्थनानंतर अखेर तो शुभमुहूर्त आला, ज्या दिवशी त्यांच्या घरी मुलाचा जन्म झाला. त्या आनंदाला शब्द नव्हते, कारण वर्षानुवर्षे वाट पाहिल्यानंतर त्यांनाही सुख मिळालं होतं. मुलाच्या जन्मानंतर डॉक्टरने त्यांना सांगितलं, तुमचा मुलगा पूर्णपणे निरोगी आणि सुरक्षित आहे, पण त्यांच्या त्याच्यात एक कमी आहे. हे ऐकून आई धास्तावली आणि तिनं विचार करू लागली, डॉक्टर काय कमी आहे आमच्या मुलात? डॉक्टरांनी उत्तर दिलं, तुमचा मुलगा पूर्णपणे सुरक्षित आहे, पण त्याला एक डोळा नाही. तुमचा मुलगा एका डोळ्याने अंध आहे. आईने आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, काही झालं, कसाही असला तरी तो माझा मुलगा आहे. जर माझा मुलगा एका डोळ्यानं अंध असेल तर तो माझ्यासाठी कोणत्याही मौल्यवान रत्नापेक्षा मोठा मोठा आहे. एका आईसाठी तिचं मूल किती अमूल्य असतं हे फक्त तीच जाणू शकते. मग तो काळा, कुरूप, अंध, अपंग कसाही जरी असला तर आईसाठी तो प्रिय असतो, तो हृदयाचा तुकडा असतो. आईनं आपल्या मुलाला उचलून छातीशी घट्ट धरलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिनं देवाला विचारलं, हे देवा, तुम्ही असं का केलं? इतक्या दिवसाने तुम्ही माझी प्रार्थना ऐकली, पण माझ्या मुलाचा एक डोळा काढून का घेतला? ती बराच वेळ रडत राहिली. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही रडू नका, तुमचा मुलगा पाहू शकेल, पण त्यासाठी तुम्हाला काही वर्षे वाट पाहावी लागेल. काही वर्षानंतर जर कोणी त्याला एक डोळा दिला तर तो दोन्ही डोळ्यांनी पाहू शकेल. हे ऐकून आईला थोडा धीर आला आणि ती आपल्या मुलासह घरी परतली. काही वर्षे गेली. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. आईला त्याचं भविष्य पाहून चिंता वाटू लागली. तिनं ठरवलं की मीच माझ्या मुलाचा एक डोळा देऊन त्याच्या अंधत्वातून मुक्त करीन. त्या आईनं आपल्या सौंदर्याचं बलिदान करून स्वतःचा स्वतःचा एक डोळा मुलाला दिला.
आणि त्याला अंधत्वातून मुक्त केलं. आईनं आपलं सौंदर्य नष्ट करून आपल्या मुलाला सुंदर बनवलं. काळाच्या ओघात त्या आईच्या जीवनात आणखी एक कठीण प्रसंग उभा राहिला. एके दिवशी तिचा पती गंभीर आजारी पडला. आधीच कमाई तुटपुंजी आणि त्याच पतीच्या आजारपणात ते काहीसं थोडंसं शिल्लक होतं तेही सर्व खर्च झालं. शेवटी दुःखाचा डोंगर कोसळला. तिचा पती तिला सोडून कायमचा निघून गेला आणि त्या संसारासाठी तिच्याकडं काहीच पैसे शिल्लक उरले नाहीत, तेही संपले. पतीच्या निधनानंतर आई एकटीच उरली. आता तिच्या समोर जगण्याचा प्रश्न उभा राहिला. तिने आपल्या मुला मुलाचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी इतरांच्या घरात काम करायला सुरुवात केली. ती मुलाच्या भविष्याची चिंता करत होती. मुलगा मोठा झाल्यावर त्याला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी त्या आईनं दिवस रात्र कष्ट केले. पूर्वी दोन चार घरात कामं करून तिला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे, पण आता मुलाच्या मुलाची फी आणि पुस्तकांचा कर्ज भागवण्यासाठी तिला दिवसाचे दहा ते बारा तास कष्ट करावे लागले. तिच्या मनात एकच इच्छा होती, मुलाने चांगला अभ्यास करून एक दिवस मोठं यश मिळवावं, चांगल्या उच्च पदावर पोहोचावं आणि त्याचं आयुष्य सुंदर बनावं. तिनं स्वप्न पाहिलं होतं की तिचा मुलगा एक दिवस सक्षम होईल आणि तिच्या म्हातारपणात तिला आधार देईल, तिचं दुःख दुःख दूर करेल. त्यासाठी ती कितीही मेहनत करण्यास तयार होती. काळ पुढे सरकत होता आणि मुलगा शाळा कॉलेज पार करत स्पर्धा परीक्षांची तयारी करू लागला. त्याने पोलीस अधिकारी पदासाठी अर्ज भरला, परीक्षा दिली आणि त्याच्या यशस्वीतेची बातमी आली. त्याचं नाव निकालात झळकलं आणि तो मोठा पोलीस अधिकारी बनला. त्या आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती आनंदानं गावभर मिठाई वाटू लागली आणि सगळ्यांना अभिमानानं सांगू लागली की तिचा मुलगा आता ऑफिसर झाला आहे. तिचं दुःखाचं आयुष्य आता संपलं आहे. तिला असं तिला वाटलं. मुलगा प्रशिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला. तिथं तो आपलं नवीन जीवन सुरू करू लागला आणि त्याची आई त्याच्या मागे घरकाम करून दर महिन्याला त्याचे पैसे पाठवू लागली. मुलाला भेटून बरेच दिवस झाले होते. तिला त्याची खूप आठवण येऊ लागली. एके दिवशी तिने विचार केला की जर मी शहरात जाऊन मुलाला भेटले तर त्यालाही आनंद होईल. हाच विचार करून आपल्या मुलाला भेटायला शहरात गेली. त्याला त्याला तिला पाहून तिच्या मनात अभिमानाचं गारूड पसरलं. पण तिकडे तिच्या मुलाच्या मित्रामध्ये वेगळीच चर्चा सुरू होती. तिचा तिचे मित्र आपापसात बोलत होते, तुझी आई किती घाणेरडे कपडे घालते आणि ती एका डोळ्याने आंधळी आहे. मुलानं हे ऐकलं आणि त्याच्या मनात आईबद्दलचं प्रेम एका क्षणातच बदललं. त्याने आपल्या आईला सांगितलं, आई, तू मला शहरात भेटायला येऊ नकोस.
माझ्या मित्राची चेष्टा होते. हे म्हणता तुझी आई एका डोळ्यानं आंधळी आहे. आईला हे ऐकून धक्का बसला. त्याच्या मनात विचार आला की मुलगा बरोबरच म्हणतोय, जर माझ्या जाण्यानं त्याचा अपमान होत असेल तर मी तिकडं जाणं बंदच करावं. ती म्हणाली, ठीक आहे बेटा, मी नाही येणार, पण अधूनमधून मला भेटायला येत जा. मी जर तुला भेटली नाही तर मला अस्वस्थ वाटतं आणि तुझी खूप काळजी वाटते. हळूहळू वेळ सरकत गेला आणि मुलातील जिल मुलाने जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला. त्याच्या यशाने सगळ्यांचा अभिमान वाढला. पूर्वी मुलगा दर दिवसांनी आईची विचारपूस करत असे, मात्र तो वरिष्ठ अधिकारी झाल्यानंतर त्यानं आईची काळजी घेणं बंद केलं. मुलाला भेटायला जाता येत नसल्यानं आई निराश झाली, कारण माझ्या मुलाने भेटण्यास नकार दिला. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी मुलाचं एक पत्र आलं, ज्या दिवशी लिहिलं होतं की आई, मी पूर्णपणे ठीक आहे, मला इथं एक छान मुलगी मिळाली आहे आणि मी तिच्याशी लग्न केलं आहे. जेव्हा आईने मुलाचं पत्र वाचलं तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. पण त्या आईच्या मनात एक शून्य राहिलं होतं. ती तिच्या मुलाच्या वागणुकीनं निर्माण झालं होतं. म्हातारी आपली सून म्हातारी आई व आपली सून आणि मुलाच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करण्यात प्रार्थना करू लागली. आपला दिवस आनंदानं ती घालवू लागली. त्यानंतर काही दिवसांनी तिला दुसरं पत्र दुसरं पत्र आलं. आई, मला मुलगा झाला आहे, म्हणजे तुला नातू झाला आहे. हे ऐकून म्हाताऱ्या आईचं आनंदाचं ठिक आनंदाला पारावार उरला नाही. त्यावेळी तिला सहन झालं नाही. नातू झाला हे ऐकून तिच्या मनात एक तीव्र इच्छा निर्माण झाली. शेवटी एके दिवशी वृद्ध आई, तिची सून, मुलगा आणि नातवाला भेटायला घरातून निघून गेली. मग ती शहरात पोचली, जिथं तिच्या मुलाचं निवासस्थान होतं, जे त्याच्या मुलाला राहण्यासाठी दिलेलं सरकारी निवासस्थान होतं. शोध घेत असताना वृद्ध आई त्याच निवासस्थानात पोचली. तेव्हा म्हातारी आई म्हणू लागली की इथं जो मुलगा आहे तो माझा मुलगा आहे. त्या वृद्ध आईची अवस्था बघून ते खरंच आपल्याला साहेबाची आई आहे. एका डोळ्याने आंधळी असलेली काळ्या कुट्ट त्वचेची बाई आपल्या साहेबाची आई कशी असू शकते? <coughs> यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. पण शेवटी हार पत्करून ती वृद्ध आई म्हणाली की तुमचा हा साहेब माझा मुलगा आहे, विश्वास बसत नसेल तर त्याच्याच हाताने लिहिलेले पत्र बघा. त्यांनी तिनं त्यांना पत्र दाखवलं. मग सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ते पत्र वाचल्यानंतर त्यांना खात्री पटली की ती जे बोलत होती ते बरोबर आहे. म्हणून त्या वृद्ध आईला आत पाठवलं. ती आई आपल्या सून आणि मुलाला भेटायला अंगणात पोचताच तिला एक मुलगा झुल्यावर झुलताना दिसला. तिचं मन भरून आलं. आपल्या मुलाला आणि सुनेला नंतर भेटेन असा विचार करून आईने आपल्या नातवाला आपल्या कुशीत घेतलं.
तो नवा स्पर्श अनुभवत होती. पण लहान मुलगा त्या अपरिचित अपरिचित स्पर्शाने घाबरून जोरजोरात रडू लागला. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकताच सून आणि मुलगा धावत बाहेर आले. सून म्हणाली, म्हातारी, तू कोण आहेस आणि इथं कशी आलीस? माझ्या मुलाला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? मग ती वृद्ध आई म्हणाली, मी काही अनोळखी नाही, मी तुझी सासू आहे आणि तो तुझ्या शेजारी आहे, मी त्याची आई आहे. हे शब्द तिने शांतपणे उच्चारले, पण त्या शब्दातून तिच्या वेदनेचा आवाज स्पष्ट ऐकत होता. तेव्हा सून म्हणाली, तू आरशात तुझा चेहरा पाहिलास का? तू एका डोळ्यानं आंधळी आणि काळी भिकारी आहेस. तू म्हणतेस की तू माझी सासू आहेस. सून तिच्या नवऱ्याला म्हणाली की ही तुमची आई आहे का? तर मुलगा म्हणतो, नाही, ती खोटं बोलत आहे, ती माझी आई नाही. आपल्या मुलाचं बोलणं ऐकून आई म्हणाली, बेटा, तू हे काय बोलत आहेस? मुलगा म्हणाला, मी किती वेळा सांगू की ही माझी आई नाही म्हणून. मुलाच्या तोंडून हे सर्व ऐकून आईच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा आई म्हणाली, बेटा, तू बरोबर आहेस, कदाचित माझ्याकडून चूक झाली असेल. मला माझा मुलगा तुझ्यासारखा दिसला म्हणून मी इथं आले, काही हरकत नाही, कृपा करून मला माफ कर. असं म्हणत ती वृद्ध आई त्याच्या अंगणातून बाहेर पडली. आईला आपल्याच मुलाच्या या वागण्याचं आतून खूप दुःख झालं व धक्काही बसला. ती मनातल्या मनात विचार करू लागली, हेच काय यश आहे ज्यासाठी मी आयुष्यभर संघर्ष केला? काय काय हा माझा तोच मुलगा आहे ज्याच्यासाठी मी एक डोळा दिला, त्याच्यासाठी रात्रीचे अंधारा अंधारात दिवस केले. तिच्या मनात असंख्य विचार आले होते, पण शब्द मात्र नाही. तिनं जीवनाचा इतका मोठा त्याग केला होता, पण आज त्याच्या समोर जे वास्तव उभं होतं ते कठोर आणि दुःखद होतं. त्याने आपल्या मुलासाठी स्वप्न विणली, पण आता ती स्वप्न तुटलेली होती आणि तिला हे मान्य करावं लागलं की तिचं आयुष्य वेगळं वळण घेत आहे. असा विचार करून ती बाहेर येते बाहेर येते व बाहेर सुरक्षा रक्षक त्याचा त्याच्या खोलीत बसलेला असतो. आणि ती आई त्या सुरक्षा रक्षकाला म्हणाली, भाऊ, कृपया मला एक पत्र लिहून द्या. त्या आईचं म्हणणं ऐकून सुरक्षा रक्षक पेन आणि वही घेतो आणि ती आई जे काही बोलते तसेच तो पत्र लिहित राहतो. आणि आई पत्र हातात घेते आणि म्हणते, बेटा, मला पिण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन ये. तो दिवाणखान्यातून पाणी आणण्यासाठी बाहेर पडताच त्याची आई हातात पत्र धरून तिच्या साडीचा दोर बनवून पंखाला गळफास लावून घेते. तेव्हा सुरक्षा कर्मचारी पाणी घेऊन आत येतात. तेव्हा तेथील दृश्य पाहून तो साहेबाकडे धावतो आणि जेव्हा मुलगा आणि सून दोघेही बाहेर येतात तेव्हा त्यांना दिसले की ही तीच महिला आहे जी काही क्षणापूर्वी त्यांना भेटायला आली होती. मुलगा डोकं धरून बसतो आणि मनात विचार करू लागतो की आई, मी एवढा काय गुन्हा केला आहे की तू तुझे जीवन संपवले? सून त्या आईच्या हातातलं पत्र काढते आणि पत्रात काय आहे हे वाचते. आईच्या पत्रातील शब्दांनी मुलांच्या मनाला प्रचंड धक्का दिला. सुनेचं पत्र वाचताना त्याचे शब्द एक एक करून जड होत गेले. पत्रात लिहिलं होतं, बेटा, मी दिसायला सुंदर नव्हते, मी एका डोळ्यांना आंधळी होते आणि त्याचं कारण तू होतास. तुझ्या जन्मानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तू एका डोळ्यानं आंधळी आहेस. माझ्या पोटच्या मुलाला त्या वेदनेतून बाहेर काढण्यासाठी मी माझा एक डोळा तुला दिला. तू संपूर्ण जग बघ बघ बघू शकशील हे बघण्याची माझी इच्छा होती, म्हणून मी हा त्याग केला. तुझ्या सुंदर भविष्यासाठी मी माझ्या जीवनाचा प्रत्येक कण खर्च केला, पण आज तू मला ओळखण्यात नकार दिलास. मी आयुष्यभर तुला जपलं, तू सुखी असाव्यास म्हणून सर्व गोष्ट कष्ट सोसलं, पण मी काहीच अपेक्षा केली नाही. फक्त तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणं हेच माझ्या एकमेव ध्येय होतं. आज मी सोडून चालले आहे, पण मनात एक इच्छा आहे की तू नेहमी आनंदी राहा. माझ्या मृत्यूनंतरही मी तुला त्रास होऊ देणार नाही. या पत्रात माझी शेवटची इच्छा आहे की तू आणि तुझी तुझी सून सुखाने राहा. माझ्या जाण्यानंतर मला माफ कर आणि जीवनात चांगलं कर. कदाचित माझ्या नसण्यामुळं तुला पुढे जीवनात त्रास होणार नाही. पत्र वाचताच मुलाच्या डोळ्यातून अश्रू उघडू लागले. त्याने आपल्या आईच्या त्यागाची आणि प्रेमाची किंमत कधीच समजून घेतली नव्हती. आता ती त्याच्यासोबत नव्हती, पण तिच्या त्यागाची आठवण त्याला आयुष्यभर सतावणार होती. त्याला उमगलं की तो आयुष्यात किती मोठ्या पापात गुंतला होता. आईला विसरून, तिच्या प्रेमाला तुच्छ मानून त्याने सुनेच्या हातातून पत्र घेतलं आणि त्या पत्रातील प्रत्येक शब्द त्याच्या हृदयाला भेदून गेला. तो आईच्या निर्जीव शरीराजवळ बसला, तिच्या पायावर डोकं ठेवलं आणि फु फुटफुटून रडू लागला. त्याच्या मनात फक्त विचार येत होता, आई मला माफ कर, मला माफ कर, कधीच तुझा त्याग समजला नाही, मी तुला विसरलो, पण तू मला कधीच विसरली नाहीस. आता त्या मुलाच्या जीवनात काहीच शिल्लक नव्हतं, फक्त आईची आठवणी आणि तिच्या त्यागाची जाणीव होती. त्यानं आपल्या आईला गमावलं होतं, पण त्याचं त्याच वेळी तिच्या त्यागामुळं मिळालं जीवन हे आता अर्थपूर्ण आणि पवित्र वाटू लागलं. आईच्या आठवणीच्या सहवासात त्याला समजलं की जगातल्या कोणत्याही नात्यात प्रेम, त्याग आणि स्वार्थ भावना इतक्या गाढ असू शकत नाहीत जितक्या आईच्या असतात. आईच्या पत्रात लिहिलेल्या भावनांनी मुलाच्या मनाला कठोर धक्का दिला. आईच्या त्यागाची आणि निस्वार्थ प्रेमाची जाणीव त्याच्या मनात खोलवर रुजली.
पत्रातील प्रत्येक शब्द त्याच्यासाठी जणू जीवनाचा कठोर धडा होता. आईनं त्याच्यासाठी केलेल्या त्यागाची, तिने सहन केलेल्या यातनांची आणि तिच्या अंतःकरणातील असह्य वेदनेची कधीच कल्पना नव्हती. ती एका डोळ्यानं आंधळी झाली होती, पण त्या अंधारातही तिने आपल्या मुलाच्या आयुष्यात प्रकाश आणण्यासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं होतं. तिने आपल्या मुलासाठी आपले सर्वस्व गमावलं होतं. फक्त त्याच्या भविष्याचा विचार करत त्याला एक उज्ज्वल जीवन मिळावं मिळवून द्यावं यासाठी मुलाने हे सर्व मुलाने हे सर्व पत्र वाचलं आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा पूर आला. त्याला समजलं की त्यानं कसं आईच्या प्रेमाला तुच्छ मानून त्याच्या त्यागाचं मूल्य न समजता फक्त बाह्य सौंदर्य आणि प्रतिष्ठेला महत्त्व दिलं. आईच्या पत्रानं त्याच्या मनात एक नवी जाणीव निर्माण केली. आई वडिलांचं स्थान या जगात किती उच्च आहे आणि त्याच्या प्रेमाची आणि त्यांच्या त्यागाची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. तो आता समजून गेला की प्रतिष्ठा, संपत्ती आणि बाह्य सौंदर्य या सगळ्या गोष्टी फक्त तात्पुरत्या आहेत, पण आई वडिलांचं प्रेम आणि त्याचा त्याग अमूल्य आहे. आईच्या पत्रातील शेवटच्या शब्दांनी त्याच्या मनात शंभर प्रश्न उभे केले, पण त्याची एकच इच्छा होती की तो पुन्हा एकदा आपल्या आईला जाऊन सांगू शकला असता, आई, मी तुझं प्रेम, तुझा त्याग समजून घेतला नाही, पण आता मी समजतो आहे, मला माफ कर. त्याने मनोमन ठरवलं की तो या अश्रूंनी भिजलेल्या पत्रावर लिहिलेल्या शिकवणीचा आदर करून आपलं उर्वरित आयुष्य जगेल आणि आपल्या आई वडिलांच्या आठवणींना कधीही विसरणार नाही. आईच्या शब्दांनी त्याला जाणीव झाली की जीवनातील खरे मूल्य हे प्रेम, त्याग आणि आपल्या माणसासाठी दिलेली सेवा या गोष्टीमध्ये आहे, ना संपत्ती ना प्रतिष्ठा. आता तो आपल्या आईच्या आठवणींना घेऊन आयुष्यभर जगणार होता आणि त्या आठवणींच्या आधारावर तो एक नवीन, अधिक प्रेमळ आणि समर्पित जीवन जगण्याचा प्रयत्न करणार होता. धन्यवाद.